बँकेतील माझ्या सहकारी मित्रांनो, आपल्या बँकेनं यावर्षी 15 कोटींची ठेव जमवण्याचं उद्दिष्ट गाठलेलं आहे. त्याबद्दल मी आपणा सर्वांचं अभिनंदन करतो. तसंच या वर्षाचा कुशल कर्मचारी हा रोख 5000 रुपयाचा पुरस्कार आपल्या बँकेतील प्रामाणिक कर्मचारी लक्ष्मीकांत निफाडकर यांना देत असल्याचं मी जाहीर करत आहे. आणि हा पुरस्कार आपल्या बँकेतील ज्येष्ठ कर्मचारी श्रीयुत शिगवण यांच्या हस्ते देण्यात येईल. या शिगवण सर.
अभिनंदन. हा पुरस्कार लक्ष्मीकांतला मिळाल्याबद्दल मला फार आनंद होत आहे. तो कुशल कामगार आहेच, शिवाय महत्वाचं म्हणजे अतिशय प्रामाणिक आहे. आजवर त्यांनी लोन डिपार्टमेंटला काम केलं. आजपासून त्याच्यावर कॅशची जबाबदारी सोपवण्यात येत आहे. त्यातही त्याला यश मिळो ही सदिच्छा. आता लक्ष्मीकांतना चार शब्द सांगावेत.
माझ्या सहकारी मित्रांनो, आपण ही 15 कोटीची ठेव जमवणार याची मला खात्रीच होती, कारण आपली बँक इतरांपेक्षा जास्त कार्यक्षम आहे. याला कारण आपली बँक बिन बायकांची बँक आहे. एकही महिला कर्मचारी आपल्या बँकेत नाही, त्यामुळे कामं कशी अगदी पटापट होतात
अरे पण ज्या बँकेत महिला कर्मचारी असतात तिथलं वातावरण कसं अगदी प्रसन्न असतं, खेळकर असतं.
आणि कामाचा खेळखंडोबा होतो. बायका ऑफिसमध्ये लिपस्टिक आणि नेल पॉलिश लावत बसतात आणि नवऱ्याच्या चाड्या करत बसतात आणि कामं राहतात बाजूला.
हो, पण कस्टमर्सना त्यांच्या हसण्यानं, गुलगुलू बोलण्यानं रोज रोज बँकेत यावंसं वाटतं आणि मग नुसतंच कसं येणार म्हणून ते पैसे भरतात आणि इकडे ठेवीची रक्कम वाढत जाते.
अहो खोळे की काय? अहो ते बँकेत पैसे भरायला नाही, पैसे काढायला येतात आणि त्यांच्या हसण्यापेक्षा पैशांची खुळखुळ आणि त्यांच्या गोंडस दिसण्यापेक्षा करकरीत नोटांची जास्त भुरळ पडते.
अरे पण
थांबा, पुरे
साहेब, माझं म्हणणं तरी ऐकून घ्या.
पुरे पुरे, हा वाद कधीच संपणार नाही. चला आपण आपलं यश सेलिब्रेट करूया. Let us enjoy. अरे गणपत, सगळी तयारी झाली ना? चला.
अभिनंदन अभिनंदन. तुमच्या यांना म्हणे पुरस्कार मिळाला.
हो,
अहो मग त्यात माझं कशाला अभिनंदन?
असं कसं?
वा वा, असं कसं?
अहो तुम्ही असलं मग पुरस्काराला वजन आलं.
हा
काय हे भाऊजी?
म्हटलंच आहे ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते म्हणून.
वहिनी, कळलं ना आमच्या अपयशाचं रहस्य?
मुळातच गुण असावे लागतात.
अशी दे.
भाऊजींकडे बघा,
बघितलं, ही आमची निवडच चुकली आहे.
माझी पण निवडच चुकली.
तेच बोलायचं नाही, त्याच्या
नाही नाही, मी माझी.
अहो अहो, तुम्ही दोघंही भांडू नका. तुम्ही बसा, मी चहा आणते.
नको नको, चहा नको, आता मी नुसतेच बसतो. काय किती वेळ चहा प्यायचा, लाज वाटते हो, आहे की नाही का? आज आम्ही जेवायलाच येतो. त्याचं काय, बरेच दिवस चांगलं काही पोटात गेलेलं नाही. आणि वहिनी तुम्हाला सांगतो, तुम्ही करता ना तो स्वयंपाक, आता आले पाक.
तो सुद्धा करणार नाही आज.
नकत तो.
अहो, तुमच्याकडे टीव्ही येणार आहे की नाही रंगीत?
मम्मी, आज आपल्याकडे टीव्ही येणार आहे ना? मग आमच्या शाळेला दांडी ना?
हा हा टीव्ही म्हणजे उगीच उधळपट्टी आहे. कोणी यांच्या डोक्यात भरवलं देव जाणे.
आम्हीच.
हं?
अहो वहिनी, आम्हीच लक्ष्मीबाईला सांगितलं. अरे एवढा मोठा माणूस तू आणि घरात साधा रंगीत टीव्ही नाही. छ्या.
अहो, हा टीव्ही आला की प्रायव्हसी जाते हो.
अहो, तुम्हाला काय करायचे प्रायव्हसी?
हा.
एवढी सुंदर दोन गोजीरवाणी मुलं दिलेत तुम्हाला देवाने.
अहो,
आता आमच्याकडे एवढी प्रायव्हसी आहे, पण काही उपयोग आहे का?
बोललीस, देवा नरडा दिला म्हणून बोलायचं बस.
आता ह्याच्यामध्ये मी काय चुकीचं बोलले?
तू भयंकर चुकीचं बोलतेस.
काय चुकीचं बोलले मी?
अहो, तुम्ही दोघं भांडू
वहिनी, तुम्ही रंगीत टीव्ही आणलाय, मी रंगीत नरडा घेऊन आलोय.
आता तुम्हीच सांगा वहिनी. हा, आता चुकीचं बोलले का? तुम्ही सांगा, यांच्याकडे एवढी दोन मुलं आहेत.
का बस? नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, जेवायला थांबतो आम्ही.
तुम्हाला सांगतो, आमचे आजोबा आम्हाला नेहमी सांगायचे, अरे मेहनत काय मुंग्या पण करतात, माणसानं कसं आरामशीर राहावं. आमचे पणजोबा हातावर पाणी पडलं की सरळ गादीवर, झोप पूर्ण झाली की परत जेवणाच्या पाटावर जेवण सुरू. <laughs> मी टाइमपास टाइमपास टाइमपास
मग तू का नोकरी करतोय? टाइमपास म्हणे.
काय केलं ते साहेब, त्या लक्षाला चक्क कुशल कामगार पुरस्कार. आधीच आपली सगळी लोन प्रपोजल तो अडवतो, त्यामुळे गेले कित्येक महिने वरचं इन्कम बंद झालंय. आता या पुरस्कारामुळे तो डोक्यावरच बसेल.
मला हसवत हसवत गुदगुल्या करत बळी घ्यायला आवडतो.
म्हणजे
बघ कसा हसतोय तो. हसू दे बिचारायला, कारण आता त्याला कॅशवर बसवणार आहे.
साहेब.
अरे वा, टीव्ही आला, टीव्ही आला. ए, चला चला चला, बाजूला बाजूला बाजूला. हा. नाही, तो पहिला ब्लॅक अँड व्हाईट आहे, मागचा कलर आहे. हा, चला बाजूला. हा, इकडे ठेवा. हा ना, ठेवा ठेवा. हा, सावकाश. वहिनी, नारळ घेऊन ये ना.
हा घ्या ना.
नाही, आमच्याकडे आहे, पण तुमच्या कोकणातला असतो ना. चला बाजू, चला पूजा करतो. ओम शिवाय नारायण केशव महादेव नारायण. जा, रात्री आमटीला वापर. जा जा जा, जा. हा. चला उतला रे. किती चॅनलच आहे?
35 चॅनल.
काय सांगताय काय? टीव्ही आला रे आला, 35 चॅनल वाला. बोला. हा. बाजू बाजू. निपारकर बुवा की टीव्ही बापा.
अहो द्या लवकर, किती वेळ? 500 रुपये तर मोजायचे, 50 वेळा मोजून झाले असतील. द्या लवकर, मला घाई आहे, जायचंय.
नोटा मोजणं म्हणजे आमटी करण्यात सोपं नाही. आमटीत एक वेळ मीठ कमी जास्त पडलं तरी चालतं, पण नोटा कमी जास्त होऊन चालत नाहीत. जा आमटी करा, जा इकडनं जा. नेक्स्ट.
बापरे, 10 लाख रुपये! एवढं मोठं पेमेंट आम्ही करू शकत नाही. तुम्ही प्लीज मॅनेजरकडे जा.
अहो पण का? अरे
प्लीज. 10 लाख रुपये गेलो. नेक्स्ट.
नमस्कार.
नमस्कार राजे, बसा बसा.
Thank you.
एक मिनिट.
हरकत नाही.
हॅलो उघडवे.
Yes sir.
आपल्याकडे राजे आले.
ठीक आहे सर, मी ठरल्याप्रमाणे सगळं करतो.
राईट.
बडवे साहेब, तुमचा कॅशियर पैसे देत नाही.
असं? एक मिनिट.
हॅलो.
अरे लक्षा, राजे आपले नेहमीचे कस्टमर आहेत.
अहो पण एवढी मोठी रक्कम.
हे बघ, त्यांची कॅश घेऊन इकडेच आहे.
येतो ना, आत्ता घेऊन येतो. हो. आपल्याला काय?
हे, गप, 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 गप. काय गडबड लावली आहे? काय कार्टी आहेत, कधी टीव्ही बघितलं नाही काय?
ओ, तुमच्याकडे आहे का टीव्ही?
हे शेमडे गपास खाली बस.
हळू रे बाबा. हा हा.
डोळ्याचं पारडं फिटलं ग बाई. मी यांच्या सारखी मागे लागले होते, टीव्ही घ्या टीव्ही घ्या म्हणून. छे हो, लक्ष्मीकांत भाऊजींना आग्रह करा टीव्ही घ्या म्हणून. असं असं. आता अगदी मनासारखं झालं बाई. हो हो.
2 मिनिटं थांबाल साहेब, सारखं आपलं मांजरासारखं आडवं यायचं. अरे बाबा, तिथे टीव्ही नाही ठेवायचा आहे काय?
चल चल बंटी, चल चल चल.
अहो भाऊजी आता.
हा, आता बरोबर.
अहो भाऊजी, टीव्ही असा नाही, असा असा ठेवायचा.
असं? हा हा, इकडे सावकाश सावकाश सावकाश.
हा हा हा, ठेवा.
हा हा हा, बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे. हा
चला मॅडम, निघू मी.
हो, thank you.
अरे हो, जाताना टीव्हीचा खोका आमच्या घरी ठेवून जा.
भाऊजी, असा टीव्ही चांगला दिसतो की नाही बघा.
नाही हो, असं दक्षिणेकडे.
अहो मग काय झालं, यानेच सांगितलं असा ठेवायला.
काय कळते ते लक्ष्मीकांतला? अहो वहिनी, देवाचं दार आणि टीव्हीचं तोंड हे नेहमी पूर्वेकडे असायला पाहिजे. म्हणजे असं असं, हा असं शास्त्रात लिहिलंच आहे.
कुठच्या शास्त्रात? रसायन शास्त्रात.
चाल तिकडे, पोरगी हुशारा तुमची.
आ काका काका, एक गाणं लावा ना.
अरे हो हो हो, लावतो बाबा लावतो.
नको काका, माधुरीचा डान्स लावा.
अजिबात नाही, आधी टीव्हीची पूजा.
आहा.
अहो भाऊजी, पूजा काय, मिरवणूक काय, काय चाललंय? हा काय गणपती आहे?
अहो वहिनी, गणपती वर्षातनं एकदाच येतो, पण टीव्ही आयुष्यात एकदा येतो. हो अहो अहो, जरा ते पूजे सामान घेऊन या.
हो हो, आले. हे बघा, तयारच आहे.
वा वा, बरं झालं. <laughs> आनंद, कुठे आहेत ती फुलं? हा हा, चला फुलं वाहूया. वहिनी तुम्ही हळद पिंजूर घ्या.
हा
हा चला.
हा.
हा, तेव्हा तुला हे फळ ठेवलेलं आहे, ते मानून घे आणि टीव्हीला दीर्घ आयुष्य लाभू दे. याचं काम झालं. चला जा.
हो हो, आमटी.
हा, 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 चला. हा चला चला. अरे बसलात काय? आरती नाही करायची? चला उठा रे. आणि दक्षिण टाकायला विसरू नका. आणि बोला माझ्या मागणं. आणि
Thank
thank you Badve saheb. Laksha, अरे राजे जुने कस्टमर आहेत.
म्हणजे मी जॉईन करण्यापूर्वीचे हे कधी बघितले नाही म्हणून म्हटलं. फारच जुने दिसत आहेत.
लक्षा,
<laughs> नोटा नवीन आहेत बघा, जुन्या नाही आहेत. <laughs> सांभाळून सांभाळून जा, पैसे आहेत म्हणून सांगू नका कोणाला.
बरं येतो मी.
एवढे पैसे घेऊन काय करणार आहे म्हातारपणी? मी जातो, मरू दे, मला काय करायचं.
तू जा बघो. 10 लाखाचे 1 लाख.
मग काय लक्ष, 5,000 रुपयांचं काय करणार आहे?
आयुष, अरे VCR आणि टीव्ही बुक करून टाकला.
एकदम दोन्ही?
हा, मी पण माझ्या पूर्वजांसारखा रईस जादा आहे.
हे बघ, आता पार्टी पाहिजे.
हा मिळेल ना, घरी तर या.
हे साधी नाही चालणार, ओली पाहिजे, ओली.
अरे मिळेल मिळेल.
चल.
तुम्ही वा पुढे, मी आलो.
चल.
चला आवरून येतो रे सगळं. चला, आलो आलो, चला बाय.
बर.
चल बाय.
घ्या. ओ, वहिनी जरा बाजूला हो.
ओ नाही म्हणजे गप्प बसावं काय सारखं.
बोलली मास्तरीन चोंबडी कुठे.
हो.
निफाडकर साहेब, बडवे साहेबांनी थांबायला सांगितलं, पण त्यांचं काम महत्वाचं आहे.
अरे पण माझी जायची वेळ झाली आहे. अरे पण मला जायचंय ना. कमाल आहे, आता साहेबांचं काम.
अरे लक्षा, तुला कुशल कामगाराचा पुरस्कार मिळून 24 तासही झाले नाहीत, तो असला निष्काळजीपणा दाखवलास.
हं? मी काय झालं?
काय झालं?
हं?
चक्क 9 लाखाची भानगड करून ठेवलेस.
काय म्हणजे काय?
हिशेबात 9 लाख कमी येत आहेत.
अहो, सकाळी त्या कर्नल राजेना 10 लाख रुपये नाही का दिले?
नाही, राजेना 10 लाख दिले, पण इथं नोंद फक्त 1 लाखाचीच आहे.
हा मग शून्य मोजायला तुम्ही चुकला असाल.
हा चेक बघ,
हा, एकावर 6 शून्य म्हणजे 10 लाख. हे बघा, हा एक, त्याच्यावर आहे 1 2 3 4 5. हा, एकावर 5 शून्य. चेक बदलला की काय? 6 शून्य गेलं कुठं?
म्हणजेच 9 लाखाचा घोळ आहे.
पण साहेब, मी तुम्हाला विचारूनच पैसे दिले होते त्यांना.
हो, पण तू किती द्यायचे ते मला विचारलं नव्हतंस, आणि मी सांगितलं होतं ते मागतील तितके दे.
म्हणजे? अरे पण
त्यांनी 1 लाख मागितले आणि तू 10 लाख the less, किंवा त्यांना 1च लाख the less आणि उरलेले 9.
उकडव्या उकडवे, तोंड सांभाळून बोला. हवं तर राजाने विचारा.
तूच विचार, फोन कर उकिडवे, त्याला फोन लावून द्या.
Yes sir.
अरे चुकून जास्त पैसे त्यांना गेलेही असतील.
अहो पण मी मोजून दिले तुमच्या पुढ्यात.
नाही, फोनवर विचार तू.
विचारतो ना, घाबरतो काय?
हॅलो.
विचारतो. हॅलो, कर्नल राजे आहेत का?
हा, कर्नल राजे बोलतोय.
नमस्कार साहेब, मी लक्ष्मीकांत निफाडकर बोलतोय, घेना बँकेचा कॅशियर.
नमस्कार. हा बोला.
साहेब, सकाळी तुम्ही मला बेरर चेक देऊन 10 लाख रुपये घेतले होते की नाही? घेतलेत की नाही?
10 लाख?
हा?
छे हो, मी तर 1च लाख नेलेत. अहो मंदिराचा जीर्णोद्धार करायचंय ना, त्यासाठी 10 लाख काय करायचे?
हो, असं काय करताय? मीच तुम्हाला मोजून दिले होते पैसे.
हे बघा, तुम्ही वाटेल ते बोलू नका. तुमचं डोकं तर ठिकाणावर आहे.
साहेब जरा प्लीज परत मोजा ना.
मी मोजले सकाळी.
अहो, असं काय करताय? 10 लाख म्हणजे काय कमी किंमत नाही हो साहेब, प्लीज.
मिस्टर, मी चेक 1 लाखाचाच दिला.
अहो पण साहेब काय,
पुन्हा फोन करू नका. Just shut up.
काय झालं?
काय होणार? अहो, इथं चक्क 1 लाखाची नोंद असताना तो भला माणूस 10 लाख नेईलच कसे?
अच्छा, म्हणजे तो भला, मी चोर, फ्रॉड. हे बघा उकिडवे, हा माझ्या विरुद्ध केलेला बनाव आहे, षडयंत्र आहे. साहेब, साहेब तुम्ही तरी काहीतरी बोला ना. अहो दिवसभरात मी ऑफिसच्या बाहेर गेलेलोच नाही. झडती घ्या माझी हवा असली तर.
हो हो, तू शांत हो, काहीतरी गोंधळ झाला दिसतोय, पाहूया आपण.
अरे तुम्ही काहीतरी बोला ना, गप्प का?
लक्षा, असं ओरडून किंचाळून गुन्हा लपवता येत नाही.
काय मी गुन्हा केला? झाल्या, तुझ्या सांगण्यावरून मी त्याला पैसे दिले आणि तू म्हणतो मी गुन्हा केला? अरे मी तुला सोडणार नाही, सोडणार नाही.
अरे अरे काय करतो? शांत हो लक्षात, शांत हो, शांत हो म्हणतो ना.
अरे अरे पण मी काही केलं नसणार.
लक्ष, तुला भारी पडेल. उकडवे, call the police.
Yes sir.
या फ्रॉड माणसाला तुरुंगात पाठवल्याशिवाय सोडत नाही. लवकर करा.
बडवे साहेब, असं करू नका. खर तर तो फार चांगला आहे, हा काहीतरी समजुतीचा घोटाळा आहे. आजच आपण त्याला कुशल कर्मचारी म्हणून पुरस्कार दिलाय साहेब.
ठीक आहे उकडवे आणि शिगवण, तुम्ही आपण आत केबिन मध्ये बसून यावर काय तो निर्णय घेऊया. आणि आपला निर्णय होईपर्यंत या माणसाला बाहेर जाऊ द्यायचं नाही.
हा.
ए, ह्याच्यावर नीट लक्ष ठेव. चला.
अहो चॅनल बदला ना.
हा, ते चालत नाही का?
तन्हा तन्हा यहाँ पे जीना ये कोई बात है, कोई साथ नहीं तेरा यहाँ तो ये कोई बात है, किसी को प्यार दे दे.
पिंकी, आता बस बघू. अगं लवकर उठून शाळेत जायचंय ना तुला.
थांब गं थोडा वेळ.
हा, अगं आता बाबा येतील ऑफिस मधना.
लक्षा, वेळ गेलेली नाहीये, अजूनही तू कबूल करू शकतोस.
लक्ष्मीकांत, अरे एवढ्या पैशांचं तू काय करणार आहेस?
साहेब तुम्ही सुद्धा यांच्या नादी लागून.
निफाडकर, निफाडकर नमस्कार. तुमच्या घरी टीव्ही लावला बरं का? हा, आता VCR 2 दिवसात लावून टाकतो.
टीव्ही आणि VCR?
मग लय मोठी एजन्सी आपली. हे बघा ना आपलं कार्ड घेऊन घ्या. तुम्हाला काय लागलं आपल्याला सांगायचं. निफाडकर, कॅश मिळाली का?
कॅश
आज मिळालं असं तुम्ही म्हणाला होतात ना?
नाही मॅनेज झालं का नो प्रॉब्लेम, नंतर दुकान लावून द्या सावकाशीनं. चला मी निघतो. हा, लय मोठी एजन्सी आपली, कार तुमच्याकडेच ठेवून द्या.
टीव्ही, VCR आणि तेही कॅश देऊन. मला वाटतं चौकशी करण्यासारखं आता काही उरलेलंच नाहीये. आम्ही तुला ताबडतोब सस्पेंड करू शकतो, पण दयाबुद्धीनं माणुसकी दाखवून आम्ही तुला 3 महिन्याच्या सक्तीच्या रजेवर पाठवतो. या 3 महिन्यात एक तर तू बँकेचे 9 लाख रुपये आणून भरायचेस किंवा चौकशीला सामोरं जायचंस. काय?
मला तुमच्या दयेची गरज नाहीये. मला माहित आहे मी निर्दोष आहे. मी काय बांगड्या भरल्या नाहीत. तुमचं हे कारस्थान तुमच्यावर उलटवीन तेव्हाच या बँकेत पाऊल टाकीन, कळलं? लक्ष्मी,
आला? अहो किती उशीर.
ते नंतर सांगतो का, मला येऊ दे तिकडे.
अहो पण एवढी गर्दी आहे इथे, काय हवंय पाणी?
अहो केवढ्या मोठमोठ्याने बोलताय, हळू बोला की, हळू बोला.
अरे ऐकू येत नाहीये.
अहो आवाज वाढवा.
आवाज मोठाच आहे.
माझा नाही टीव्हीचा.
हा तो
एक मिनिट, एक मिनिट.
खाली बसा, खाली बसा.
हो,
ऐकलं एवढं उंची वाढवते, बसा खाली.
अहो अंधारात भलतीकडेच कुठे चाललाय?
अगं माझा हात काय पकडतेस? मी काय जाणार आहे कोणाच्या घरात? चल तिकडे.
जरा कुठे प्रोग्राम रंगात आला होता आणि अंधार.
काहीतरी अपशकुनी टीव्ही घरात आला नाही तोच दिवे गेले.
तासाभरात लाईट यायला हवा.
तरी मी वहिनीला सांगत होतो टीव्हीचं तोंड दक्षिणेकडे करू नका म्हणून.
काय?
ऐकलं नाही माझं, झाला ना गोळ.
आता तुमचं तोंड घराकडे वळवा. जरा संधी मिळाली की लागले भटकायला.
या बाईचा फ्यूज कधी उडणार आहे मला कळतच नाही.
काय
बघा ते आपल्या 100च्या वर.
तुम्ही आधी कोणाचा तरी सल्ला घ्यायला हवा होता.
कसा घेणार? या दोघांनी असा डाव रचला होता की त्यात मी पुरता फसला गेलो. त्यांची खोटी कर्ज पास करत नाही ना मी, म्हणून त्यांनी असा सूड घेतला माझ्यावर.
मग आता
काय करावं ते समजत नाही.
तुम्ही त्या कर्नल राजेंना प्रत्यक्ष का भेटत नाही? कदाचित तो भला माणूस असेल, चुकून जास्तीचे गेलेले 9 लाख रुपये परत करेल सुद्धा.
कसा भेटणार त्यांना? त्यांनी जो पत्ता दिला होता त्या पत्त्यावर कर्नल राजे नावाचा माणूस राहतच नाही म्हणून सांगितलं. सगळी चौकशी केली.
मग आता पैसे तर भरावेच लागणार, नाहीतर नोकरी जाईल, कदाचित शिक्षाही होईल.
मी काय म्हणून पैसे भरायचे? मी एकही पैसा घेतलेला नाही.
अहो पण त्याला कोण कसं समजवणार? हा, पैसे उभे करायचे तर घरही भाड्याचं, विकताही येत नाही. शेती येते तुम्हा भावा बहिणीत मिळून, पण दागिने.
मला माझा विचार करू दे, मी भीत नाही संकटांना. हे बघ, तू घर सांभाळ. बायकांनी नवऱ्याच्या बाहेरच्या कटकटीत लक्ष घालू नये. तू चूल आणि मूल सांभाळ, मी बाहेरचं बघतो. वडव्या उकिडव्या, तुला माझ्यातली धमक नाही कळली रे. लात मारीन तिथे पाणी काढीन.
चला, मार्गातली एक धोंड तर बाजूला झाली.
म्हणे 9 लाख रुपये आणून तोंडावर मारेल. अरे जन्मभर जोडे घासले तरी एवढे पैसे बघायला मिळत नाही.
उकिडवे, बाकी काही म्हणा, बँकेमध्ये आपल्याला लोकांची का होईना पण लाखो रुपये पाहायला मिळतात.
आणि अशी चालाकी केली तर हडपता सुद्धा येतात.
आता जोमानं कामाला लागायला हवं.
हो.
धडाधड सगळ्याची नोट पास करून टाका. अरे वर्षाच्या आत आपले बंगले पुरे व्हायला हवे.